अर्जू, तुला म्हटलं मी यासाठी मी थांबत नाही म्हटलं. तुला म्हटलं ना मी असं काम पडते मला. बघ आता मॅडमचा अर्जंट कॉल आला, कारण की म्हणते हां संगीत नि संगीत निकेतनमध्ये मला जावंच लागणार आहे लवकर. हां, तिथे जितक्या पण आता मुलींना पार्टिसिपेट केलेलं आहे नी, हां, जे सर्वात मोठं संगीत कॉम्पिटिशन आहे त्याला मी सिलेक्ट झाली ना. आता ते जज येणार आहेत म्हणते, हां, सर्वांना उपस्थित आहेत की नाही, रेग्युलर क्लास करत आहेत की नाही, म्हणून म्हटलं मी येत नाही. हां, तू म्हणे की चल चल चल. मग आता किती मोठं मुसीबत तयार झाली. हां, मॅडम म्हणते वीस मिनटात इथं पोचली पाहिजे रागिणी, नाही तर मला त्या कॉम्पिटिशनमधून काढून टाकतील. आता कसं करायचं? अगं बाई, मला काय माहिती. हां, तू जिजूला म्हटलं तुझ्या, म्हणून जिजूनी असं म्हटलं तुला. आता मला थोडा माहिती बाई, हां, की अचानक तुझं कॉम्पिटिशनचं मधात येणार आहे. आता कसं करावं? आता प्रेमजी पण नाही आहेत, प्रेमजी पण ऑफिसला गेले. आता कसंच करावं बाई. हां, पाहते मी मोठे दादा आहेत का घरी. हां, मोठ्या दादाला म्हणते की तुम्हाला तुला सोडून दे लवकर. हां, लगेच ते बाईकवरती तुला सोडून देतील नाही तर. अरे यार बघ लवकर यार प्लीज. हां, खूप उशीर होत आहे मला. वीस मिनटात मला पोचावं पोचावं लागणारच आहे तिथं अर्चू, कारण की त्या स कॉम्पिटिशनची मी लीड आहे. माझ्यासोबत दहा मुली आहेत, दहा मुली आहेत माझ्यासोबत. हां, त्या इतक्या इम्पॉर्टंट नाही तेवढे मी इम्पॉर्टंट आहे. हां, ग्रुपचं ग्रुप लीडर आहे मी तिथे. मी असणं तर खूप आवश्यक आहे तिथे. हां, कारण की ते लोकं येणार आहेत तिथं, मेन मी उपस्थित पाहिजे, कारण की मी समोर सर्व बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड सिंगर आहे मी तिथे, मेन आहे मेन आहे. म्हणून संगीत निकेतनमध्ये माझं जाणं हे अति आवश्यक आहे. उप्स, काय यार, हे प्रेमजीनं पण तुला म्हटलं मी त्यांना की रागिणीचं कॉम्पिटिशन जवळ येत आहे, तिला कधी पण संगीत निकेतनमध्ये जावं लागणार आहे. आता इथून कसं बाई, घरी असतं तर दादाने सोडून दिलं असतं किंवा तुला बा बाबांनी सोडून दिलं असतं. आता कसं इथं दुसऱ्यांच्या भरोशावरच आहे ना. हां, दुसऱ्यांच्या भरोशावरच काम आहे ना आपलं. आता कसं करावं कसं नाही. प्रेमजीने तर फोन पण नाही उचलत आहेत. हां, मीटिंगमध्ये असतील नाही तर फोन उचलतात ते, माझा फोन पण नाही उचलत आहेत. नाही तर ते जिजू आले असते आणि तुला घेऊन गेले असते. रागिणी, तू काहीच काळजी करू नको, मी आहे ना, मी सर्व हँडल करते. तू काहीच काळजी नको करू, टेन्शन नको घेऊ, मी बघते मोठ्या ताईला. प्लीज यार अर्जू, प्लीज. हां अर्जू, काही ना काही कर, मला जायचं इथून, जुगाड कर गं बाई. कसंच करू बाई, खूप परेशान झाले मी आता. काय होते काय मी मी जायच्या आधी ते नाही आले पाहिजेत, बस तर झालं. मी कसंही म्हटलं मॅडमला मी वीस मिनटात तिथं पोचते, पण इथून निघायचं नाव नाही आहे तर पोचायचं कुठून? अगं बाई, काय झालं गं? हां, काय झालं अर्जू, काय झालं? काय परेशान आहे? रागिनी चालली का घरी? का गं रागिनी, तू तर म्हणत होती बापा आठ दिवस ते निघाली वाटते घरी. काय बरं गमत नाही आहे का बहिणीकडे? ताई, एक खूप मोठी मिस्टेक झालेली आहे. हां, खूप मोठी मिस्टेक झाली, कारण की तुम्हाला माहीत आहे ना, रागिनी म्हटलं त्या एवढ्या मोठ्या सिंगिंग कॉम्पिटिशन जे होते आपल्या इथे, हं, त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे हिने. आता तिथे संगीत निकेतनमध्ये हिचा जो ग्रुप दिलेला आहे त्याची ही ग्रुप लीडर आहे. आता यांची प्रॅक्टिस वगैरे चालू आहे संगीतची. तर तिथे रागिणीचं पोचणं संगीत निकेतनमध्ये खूप आवश्यक आहे, खूप आवश्यक आहे. आणि मी हिला जबरदस्तीने माझ्या घरी आणलं आहे. हां, प्रेमजी म्हणे चला चला साली साहेबा चला. ही नाही म्हणतो ती रागिणी, तरी ऐकलं नाही त्यांनी. हां, घेऊनच आली हिला. आता कसं झालेलं आहे, संगीत निकेतनहून फोन आलेला आहे आणि जे कॉम्पिटिशनचे जे जज वगैरे राहणार आहेत ना, ज्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे, ते तिथे आता संगीत निकेतनमध्ये येत आहेत. या मुली तयाऱ्या करत आहेत की नाही, आता असा प्रश्न निर्माण झाला इथे. आता प्रेमजी पण घरी नाही आहेत. हां, प्रेमजी चालले गेले ऑफिसला, त्यांना फोन करत आहे, ते काही फोन उचलत नाही आहे. आणि वीस मिनिटामध्ये तिथं पोहोचायचं आहे संगीत निकेतनमध्ये. आता कसं करायचं, एक ऑटो पण नाही भेटू शकत इथून, इथून फाट्याहून तिथे जावं लागेल पैदल, प- पायी जाऊ तर किती टाईम येईल. हां, मोठे दादा गेले का? मोठे दादा आहेत घरी का की गेले बाहेर? अगं बाई, आता लोक काहून नाही सांगितलं, ते तर आताच गेले. हं? त्या याची अं, चिंकीची परीक्षा आहे ना, चिंकीची परीक्षा आहे स्कॉलरशिपची, तिच्यासाठी तिला घेऊन गेले सिटीमध्ये. आत्ता जस्ट नावमध्ये गेले, ते पण सिटीलाच गेले. रागिणीसोबत चालली गेली असती. थोडा टाईम झाला, बस पाच मिनिटाचा फरक. मी इथे आले आणि ते गाडी घेऊन तिकडे गेले. हं, काय गं बाई, नशीबच खोटं. हे देवा, कसं का आता तर मला खूप काळजी होत आहे. माझं जाणं होते की नाही, माझं जाणं होते का नाही वीस मिनिटामध्ये? मला नाही वाटत गं बाई. अर्जू, झालं गेलं माझं, गेलं कॉम्पिटिशन. मी फालतू झाली बाई, खूप मला पश्चाताप येत आहे आता. <laughs> अरे यार प्लीज थांब ना, थांब ना, मी करते ना. प्लीज रागिनी, असं साईड नको हो, तू टेन्शन घेऊ नको. हो या, हे काय सुरू आहे दोघी बहिणीमध्ये? कुसर फुसर कशाबद्दल चालू आहे हे? काय ड्रामा आहे रचलेला आहे दोघी बहिणींनी? ओ वा, रागिणीच्या तोंडावरती बारा वाजलेले दिसत आहे. जरूर काही ना काही मजेचं कारण असेल. दोघी बहिणी नाराज दिसत आहे. हं? यांच्या नाराजगीचा मजा तर मला घ्यावाच लागणार आहे. हां, आणि यांचं जर काम कोणतं बनत असेल तर बिघडवण्यामध्ये मला तेवढी मजा येणार आहे ना. हो so Monika, Monika the great. काय चालू आहे यांच्या लाईफमध्ये? मला ते इंटरफेअर करावंच लागणार आहे. <laughs> आता सर्व ह्या बेवकूफला विचारते मी. हं, फळफळ फळफळ मला सांगून देते. थोडी काही याची तारीफ केली तर माझ्या मागे घुमत आहे एकदम. <laughs> खूप मूर्ख आहे या घरातले लोक. <laughs> मूर्ख नंबर तीन, बुढे महामूर्ख, ते नाजूक दोन नंबरले मूर्ख, आणि ही त्यांची सून <laughs> मंदी सूनबाई, ही तर एकदम बेवकूफ आहे एक नंबरची. <laughs> उर्मिलाताई, उर्मिलाताई. अगं मोनिका, काय म्हणताय? काय झालं ताई, काय झालं? या बावळट तोंडाच्या दोघी बहिणी का बरं नाराज आहे तेवढ्या? हं, काय आहे यांच्या चिंतेचं कारण मला तरी सांगा. हां, थोडी मला पण खुशी मिळेल, यांचं काम बिघडण्यामुळे अति खुशी मिळेल. काय झालं या दोघी बहिणींना?
अगं मोनिका, तुला माहीत आहे का, खूप नाराजीची गोष्ट आहे. हे जे आहे ना, अर्जूची बहीण आहे ना रागिनी, तर ते आमच्या इथे खूप मोठं एक संगीत कॉम्पिटिशन होते. हां, तर तिथे स्पर्धा आहे क संगीतची. तर रागिनीचं सूर वगैरे खूप चांगले आहे, तर हे तिथे सिलेक्ट झालेली आहे. तर सगळ्या मिळून एका ग्रुपची ही लीडर आहे. तर तिथे दहा मुलींचा ग्रुप आहे. हां, तर संगीत निकेतनमधून हिला फोन आला, म्हणते की ते जे ज्यांनी ऑर्गनाईज केलेलं आहे ना, तो मुली व्यवस्थित तयारी करत आहेत की नाही, सिरियसली घेत आहेत की नाही हां कॉम्पिटिशनला, तर त्यासाठी ते इन्फेक्शन करायला येत आहेत. आता तिथे सर्व मुली असणं आवश्यक आहे. आता एखादी ग्रुपची पोरगी जर मिस असली तर काही नाही, पण रागिनी तिथली मेन आहे. हां, मेन सिंगर आहे ती, तिचं असणं आवश्यक आहे ना. जर ही तिथे पोचली नाही ना, तिला त्या कॉम्पिटिशनमधून बाहेर पण काढू शकतात जज. हो, अच्छा अच्छा. मग काय झालं, मग ही चालली का बरं नाही आहे? जाणार कशी आहे ती, हं, जाणार कशी आहे? हां, प प्रेम भाऊजी चालले गेले ऑफिसला, मोठे दादा पण घरी नाही आहेत, मोठे दादा पण गेलेले आहेत. चिंकीची स्कॉलरशिपची परीक्षा आहे, ते पण चिंकीला घेऊन सिटीमध्ये गेलेले आहेत. आता घरी तर कोणीच नाही आहे. आता कोण उरलं घरी? आता माझ्या घरचे बाकी आहेत, ते काही ड्युटीला गेले नाही. मी त्यांना म्हणते मग, आहे की नाही बरं? अगं बाई, हिने बिलकुल म्हणायला नाही पाहिजे की मधले दादा घरी आहेत म्हणून. हां, रमेश दादा घरी आहेत, सांगू देत नाही मी. हां, हिने जर सांगितलं या ताईनी तर रागिणीचं काम बनून जाईन आणि रागिणी टायमावर पोचेल. रागिणीला टायमावर पोचू द्यायचंच नाही आहे. हां, प्रेमजी काही घरी नाहीत आणि मोठे दादा चालले गेले म्हणते चिंकीला घेऊन स्कॉलरशिपच्या परीक्षेला. उरले आता रमेश दादा. रमेश दादाला तर बिलकुल नेऊ देत नाही हिला, ह्या डोंबडीला बिलकुल नेऊ देत नाही. कशाला आलेली आहे घरामध्ये इथे? काय काम आहे हिचं डोंबडीचं? बहिणीच्या सासरीचं काय काम? मी हिला जाऊ देत नाही. हिला कॉम्पिटिशनमधून बाहेर झाली की रडेल ना तर मला शांती मिळेल ह्या दोघी बहिणीला पाहून. थांबा आता. हो ताई, तुम्ही पागल गिगल झाल्या की काय? हां, मॅड झाल्या का तुम्ही? का बरं मोनिका, असं का बरं म्हणत आहे? मी कशाला पागल झाली? हो हो, सो अफसोसची गोष्ट आहे. हां, तुम्हाला काही कळत नाही का? हे युग कोणतं चालू आहेत, लोकांचे विचार कसे आहेत? हां, एवढ्या जवान मुलीला तुम्ही हां दादांसमोर पाठवता का? नातं तरी काय आहे ते, साई येते या नात्याने. हां, गाडीवरती बसून जाणार, सिटीचा एकटा रस्ता. हां, तुम्हाला काय तुमच्या पतीसोबत प्रेम नाही आहे का? हां, अशाच मुली काय करतात, फितवतात. दादा दिसायला हँडसम पण आहेत, हां, आणि चांगले गुड लुकिंग आहे, चांगला जॉब आहे. अशा मुलींना काही रास येत नाहीत बरं. कधी माणसाला रिझवतील, कधी आपल्याकडे करून घेतील आणि कधी लग्न तोडून आपल्या लग्नात नंबर लावतील. तसं पण हिचे दोन दोन लग्न तुटलेले आहेत म्हणतात. तर हिला पाठवणं रिस्की आहे खूप, तुम्हाला सांगून देते. लक्ष ठेवा ताई, अशा गलत्या करू नका तुम्ही. रागिणीसोबत पाठवू नका त्यांच्या. रागिणीची बुरी नजर पडेल ना तर काही ना काही समजू शकता. जवान आहे ती. तसे डोळे टाकले टाकले तुमच्या नवऱ्यावरती, सोडून तिच्या संग लग्न करू शकतात किंवा प्रेमात पडू शकतात तिच्या, सांगताच येत नाही आजकालची माणसं, माणसांचा काही भरोसा नाही आहे.
अगं बाई मोनिका, मी तर कधी या अँगलनं विचार केलाच नाही. हां, तुझं बरोबर आहे बाई, बरोबर बोलत आहे तू, काही चुकीचं बोलत नाही आहे. सांगता येत नाही अशा मुलींचं. बरोबर सांगितलं बाई तुला मला. हां, thank you so much. मी सांगू चालते आता ते आहेत म्हणून घरी. हां, आता नाही सांगत बाबा मी. हं, गेले ते गेले बाहेर, माय काय चाललं कॉम्पिटिशनच्या बाहेर ते होणार, मला काय करावं लागते. हम्म, हे झालं अकलमंदवाली गोष्ट. बिलकुल चबरू नका, दादा गेले म्हणा ते बी गेले म्हणा, बिलकुल जाऊ नका देऊ दादाच्या गाडीवर बसून. अरे रागिनी, काळजी करू नको. हां, ते रमेश भाऊजी आहेत वाटते घरी. हां, मी त्यांना म्हणून पाहते. हां, तू काळजी नको करू, तुला पोहोचून देतो म्हणजे देतो. रमेश भाऊजी घेऊन जातील ते, बाकी ड्युटीवर जायला अजून. हो का ताई, बरं आहे बरं आहे. अरे अं, उर्मिला ताई इथेच आल्या. उर्मिला ताई, ए उर्मिला, उर्मिला, उर्मिला ताई हुशार राहा. हो हो, हुशार तर झालेलीच आहे मी. काय म्हणताय ताई? अगं मी म्हटलं रागिनीला अर्जंट जायचं आहे सिटीमध्ये. हां, भाऊजीचं ऑफिस पण रस्त्यामध्येच पडते. रमेश भाऊजी आहेत ना, तर रागिनीला घेऊन जायला लावता का? हां, तिला अर्जंट तिला अ, संगीत निकेतनमध्ये जायचं आहे. तिथं कॉम्पिटिशनचे जे जज आहेत म्हणते ते येणार आहेत, तर त्यासाठी इथं जाणं खूप अनिवार्य आहे. हां, आहेत का बापूजी आहेत ना घरी? हो, सो सॉरी. हां ताई, बस आता जस्ट नावमध्ये ते आताच गेले. हां, आताच गेले ते. हां, अगं बाई सांग बरं, तुम्ही थोडं पाच मिनटं आधी म्हटलं असतं ना तर ते असते. आता जस्ट नावमध्ये ते गेले. बापरे, ते पण दादा गेले. आता कसं ताई, अर्जू कसं आता माझं माझं कॉम्पिटिशन गेलं का हातातून? मी खूप मेहनत केली यासाठी. अगं बाई, आज काय झालं काय मी, किती बॅड लक. रागिनी चला, तू काळजी करू नको, तुला तिथं पोहोचण्याची जिम्मेदारी माझी. मी तुला आणलं ना, तुला मी संगीत निकेतनमध्ये पोहोचून देणार आता, काही हो तिकडे. पण का गं बाई, कशाने जाता म्हटलं? हां, फाटा काय कम जवळ आहे का? हां, इथून म्हटलं अं, दोन किलोमीटर जा लागेल पैदल. आता तर गावात ॲटो पण नसतील. हां, ॲटोही कामाने गेले आहेत. मला वाटते इथं हातून हात ठेव ठेवल्यापेक्षा बाहेर चला, बाहेर काही ना काही साधन वगैरे भेटू शकते. आता घरात राहून काही फायदा नाही आहे. हो हो, चल रागिनी, आपण बाहेर उभे राहू. हां, चल चल चल, नाही तर ऑटो भेटला तर स्पेशल ऑटो करून चाललं जाऊ. हां, काही काळजी करू नको. हो हो ताई, चला चला. <laughs> मी तर नाही, बरं झालं मला हिने हुशार केलं. पाहितेच आता यांना जायला मिळते का, बाहेर जाऊन थांबते मी. चल मोनिका चल. हो हो वहिनी, तुम्ही जा, मी येतेच तुमच्या मागे. <laughs> अर्जू, माझ्याशी टेहलपणा केला बघ, मोनिका संग पंगा घ्यायचा नतीजा काय आहे. हे तर काहीच नाही, हे तर सुरुवात आहे. माझ्या रस्त्याच्या मधात जर येताना दोघी बहिणी कुठचंच नाही सोडेल तुम्हाला. एक तुम्ही, एक ती शांता काकू, तुम्ही सगळे मिळून बी माझं काही बिघाडू शकत ना, समजलं ना? <laughs> जर यांचं काम बाहेर जाऊन पण बनत असेल ना तर मी होऊ देणार नाही. बाहेर पण जाते मी, मी बिघडण्याचं काम यांचं करणारच आहे. हां, रागिनी तिथे पोचलीच नाही पाहिजे, हे माझी जिम्मेदारी आहे. <laughs> बघा ना, बघा ना, हिच्या तोंडाकडे ती बारा कशा वाजले बघा ना. मला तर या रागिणीचा चेहरा पाहून खूप मजा येत आहे. बाई, फक्त हे माणूस दिसलं नाही पाहिजे माय यांले, नाही तर म्हणेन खोटी बोलली. हां, उर्मिला खोटी बोलली. ताई काळजी नका करू, दादा गेले. मी पाहिलं दादाला, दादा आजच मागच्या गेटून चालले गेले. <laughs> माहीत नाही पडले यांना. अगं बाई, कोणीच नाही आहे घरी म्हटलं. हां, हे म्हटलं बाजूचे हेमंत दादा आहे, यांना विचारलं, ते पण बाहेर चालले गेलेले आहेत, नाही तर त्यांनी सोडून दिलं असतं. एखादा ऑटोवाला पण नाही दिसत आहे, नाही तर घनश्यामचा ऑटो वगैरे असते ना, आज तो पण नाही दिसत आहे बाई. खूपच आकाश झाला आजच. आता माय हे बिन कपड्याची बांधणी एवढी खुश काऊन दिसू राहिली हो माय? काय केलं बाई ना, काही तिकडं तर नाही केलं? आई माय, ह्या तिघी जणी काऊन नाराज आहे? इकडे ह्या दोघी जणी गुलू गुलू हसू राहिल्या, त्या तिघी जणी नाराज आहे. काय झाली हो माय शाळा? पाहू दे बरं मला विचारून. आता बापा, का हो योगिता, काय झालं हो बाई, काऊन नाराज आहात तुम्ही एवढे? अगं बाई अर्चना, तू पण नाराज आहे, रागिनी पण नाराज आहे, काय झालं असं? शांता काकू, तुम्हाला आता काय सांगावं, रागिनीला अर्जंट जायचं आहे हां संगीत निकेतनला. तिथं खूप अर्जंट लोक येणार आहेत, काही कॉम्पिटिशन आहे ना म्हणते, त्याच्या इन्फेक्शनसाठी येणार आहेत. हां, तिथे रागिनी असणं खूप आवश्यक आहे. आता टायमावर एकही माणूस घरी नाही आहे. हां, रागिनी तिच्या घरी असती, तिच्या भावानी किंवा तिच्या वडिलांनी तिला सोडून दिलं असतं. आता एक ऑटो पण नाही दिसत आहे, आता घनश्यामचा ऑटो इथंच उभा असते की तिला दिसते मला, आज तो पण नाही दिसत आहे. एवढी प्रॉब्लेम झाली शांता काकू, काय करावं आता, खूप अर्जंट जायचं आहे रागिनीला. अगं बाई, हो का, असं झालं का? हो ना शांता काकू, आता कसंच करावं म्हटलं. हां, रागिनी जर गेली नाही तर तिचं कॉम्पिटिशनमधून नाव कट होऊ शकते. ये बात, हां, नावच तर कट झालं पाहिजे. हे ढेकली कशाला आली हो माय? कोण आहे बाई हे ढेकली, कोण आहे? हिचं माय त्या दिवशी भांडण झालं, कोण आहे मोठल्या वानाची? अगं बाई, खूप डेंजर बाई आहे शांताबाई नावायचं, एक नंबर जुगाडू बाई आहे. काही ना काही तिकडम करतेच म्हटलं, इकडचं तिकडे तिकडचं इकडे, स्पेशालिटी आहे शांताबाईची म्हटलं. हं, काही ना काही करते खुरापाती. हं, आता आली बापा, काय करते काय माहीत, का नाही ते डोक्यावर उचलून रागिनीले. वा, अशी गोष्ट आहे का हे? म्हणून या दोघी जणी घोबडा पावरायला वाटते. हां बापा, पहिले एक घोबड होती, या घोबड संग आता आमच्या घरी यांच्या घरची सून बी सामील झाली वाटते. शांता काकू सांगा ना आता काय करावं? हां, आता काय करावं? अगं बाई रागिनी, का गं अर्जंट आहे ना जाणं खूपच? हो काकू, खूप अर्जंट आहे, काही करून मला पोचावं लागणार आहे तिथे. आता बाई कायच करावं माय, गोल्या बी आताच आला. हां, गोल्यानं मला इथपर्यंत सोडून दिलं. मी चालली होती आता बाजारात, बाजारात जातो म्हटलं तर दिसली आता. हां, हिचं घर दिसलं अर्चूचं, तर येतो म्हटलं मला बाईचा बी हालचाल पुसून. हां, आणि पाय हो बाई, तुम्ही मुसीबतमध्ये दिसल्या, आता कसं करावं बाई? पाहू दे बरं एखादा ॲटो नाही तर गाडीवाला एखादा, कोणाला मदत मागतो. लय चांगले लोक आहेत आपल्या गावात, नाही कोणी मदत करायला तयार होते. हो ना काकू, प्लीज काहीतरी करा मदत. हो ना शांता काकू, जर रागिणीचं नाव जर कट झालं कॉम्पिटिशनमधून तर आम्हालाच खूप खराब वाटेल. हां, मला आणि प्रेमजीला. नाही नाही अर्जू, तसं नको म्हणू. हं, आता जे नशिबात आहे तेच होणार आहे.
अगं बाई, आधी आला हो माय, हं, आला हो हिरो. आता झाला सगळा प्रॉब्लेम खतम. काय काकू, हिरो कोण आला ना बाई? आधी आपला हं, गाडीवाला माणूसही आला. आधी, हा आधी इकडे रे. अगं बाई, आता हा आधी कशाला आला इथे? I my, आता रागिनीला घेऊन जातात का काय हे? <laughs> मला माया नवऱ्याला वाचवायच्या चक्करमध्ये हिचाच नवरा चालला नाही जावा बाई आता, म्हणजे होणारा नवरा आधी. आधी, आधी इकडे ये. आधी पोरा इकडे पहिले, इकडे लय अर्जंट काम आहे. अगं बाई, आदित्यजी आले. हं, का काश आदित्यजी ना रागिनीला सोडून दिलं तर किती चांगलं होणार. हो बाई, काऊन नाही दिन सोडून? हां, आपल्या घरचा पोरगा आहे ना तो. हां, म्हणजे घरच्या लोकांची पण मदत नाही करीन काय? आधी इकडे बेटा, इकडे.
हो हो काकू, आलो आलो, दोन मिनटं. अरे वा, हिने आवाज दिला म्हणजे आता मोनिका नाही दिला, पण हे काकू आणि वहिनी काहून दोन्ही वहिन्या परेशान आहेत, काय झालं यांना पाहतो, मग बोलतो मी मोनिकासोबत.
आधी, हे आधी इकडे ना.
बस दोन मिनटं मोनिका, काकू काय म्हणता पाहतो, वहिनी पण खूप परेशान दिसत आहे. दोन मिनटं, आलो आलो. बोला काकू, काय झालं? वहिनी नाराज का बरं तुम्ही?
आदित्यजी, एक आहे ना खूप मोठी प्रॉब्लेम झाली आहे. हं, माझी बहीण आहे ना, हं, माझी बहीण रागिनी, तर हिला आहे ना सं संगीत निकेतनमधून खूप अर्जंट कॉल आला आहे. तुम्हाला माहिती आहे ना, एक मोठं संगीत कॉम्पिटिशन होते, तिथे रागिनी सिलेक्ट झालेली आहे. हां, त्या कॉम्पिटिशनची तयारी सुरू आहे, रिहर्सल वगैरे. तर त्यासाठी जे जजेस आहेत ना ते आलेले आहेत. हां, तिथे आलेले आहेत इन्फेक्शनसाठी. जर रागिनी तिथं त्यांना भेटली नाही ना तर कॉम्पिटिशनमधून हिचं नाव काढून टाकतील.
तर मग एवढीशी गोष्ट, मग काय झालं, का बरं चालली नाही रागिनीजी?
देवरजी, प्रश्न असा झालेला आहे की घरी कोणीच सोडायला तयार नाही आहे. हां, मग तुमचे मोठे दादा गेले चिंकीला घेऊन स्कॉलरशिपच्या परीक्षेले, म्हणजे दादा गेलेले आहेत ऑफिसला. हां, मग आता घरी कोणीच नाही आहे. ऑटोवाला घनश्याम पाहिला, तो पण दिसत नाही आहे. आता रागिनीचा जाण्याचा प्रश्न आहे. हां, वीस मिनिटात तिथं तिला पोहोचणं आहे.
मी म्हणतो काकू, वहिनी, जर रागिनीजीला काही प्रॉब्लेम नसेल तर मी पंधरा मिनटं सोडून देतो.
अरे वा, जमलं बाई रागिनी, जमलं तुझं जायचं. आता तुला आदित्यजी फक्त पंधरा मिनिटात तिथं पोहोचून देतील. Thank you so much आदित्यजी. हां रागिनी, प्लीज चालली जा ना ताई आदित्यजीसोबत.
अरे यार रागिनीजी, बसून जा, तुमचा मित्रच आहे मी. हा, बसून जा बसून जा. हा, तुम्ही आमच्या घरचे पाहुणे आहे बुवा, तुमची सेवा करणं आमचं काम आहे.
रागिनी, काही विचार नको करू, तुझं जाणं खूप आवश्यक आहे. हां, कॉम्पिटिशन पाहिजे का हे असे तुला कारणं पाहिजेत. चल लवकर बस आदित्यच्या गाडीवर, लवकर सोडून देते तुला. अरे लवकर बस, हां लवकर बस, नाही तर उशीर होऊन जाईन बरं. हां, येऊन जातील ते लोक. हो हो यार, मला जाणं खूप आवश्यक आहे. ओके ताई, मी जाते, आदित्यजी सोबत जाते मी. आधी पाहिजे रे बाबू, हां काही ना गाडी नको चालू जास्त, हां बराबर चालवतो बापा. अ, रागिनी, पाहशील पाहशील बरोबर बसशील व्यवस्थित. हां, आदित्यजी बाबा पाहिजा, नाही तर गाडी एकदम स्पीडनं चालवसान, व्यवस्थित चालव जा.
अरे हो हो वहिनी, काळजी नका करू, तुमच्या बहिणीले जसा मी व्यवस्थित घेऊन चाललो ना तसा सोडून देतो, काळजी करू नका. आजच बाईकने चालवलो मी. रागिनीजी, तुम्ही व्यवस्थित बसल्या ना?
हो हो, व्यवस्थित बसले.
हं, व्यवस्थित बसा, पाहिजा बरं, गाडी आता उडान भरणार आहे, माझी गाडी खूप तेज असते बरं.
अरे जी पाहिजे बाबा व्यवस्थित नाही जा बाबा बसून गाडीवर मला पाहिजे, जसं स्पीडनं नका चालत सांग.
आता तुम्ही रस्त्यानं फक्त स्पीड पहा, तुम्हाला जायचं आहे ना वीस मिनिटात नाही अं, संगीत निकेतनमध्ये, तर गाडी तर फास्ट चालवाच लागेल.
नाही नाही एवढी स्पीडनं नका चालत सांग बाप्पा, <laughs> नाही तर कुठं पण पोहोचून देसान तुम्ही.
<laughs> नाही नाही रागिनीजी, मजा करता मी तुम्हाला बरोबर व्यवस्थित स्पीडनं गाडी चालवून बरोबर तुम्हाला तुमच्या टायमावरती संगीत निकेतनमध्ये पोहोचून देणार, हे माझी गॅरंटी आहे.
यू रागिनी माझ्या आधीच्या गाडीवर बसून चालली, कमी नाही हिचं काय करू मी आता. <laughs> माझी जॉलमध्ये मीच फसली. रमेश दादाच्या गाडीवर जायला देऊले पुरलं असतं, कमीत कमी ही आधी तिच्या गाडीवर तर जाईली नसती. रागिनी तुला मी सोडणार नाही. रागिनी नीट बशील? हो हो ताई बसलेली आहे, नीटच बसलेली आहे.
वहिनी चला येऊ का?
हो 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 हां या भाऊजी या. रागिनी कॉल करेन बसल्यानंतर. हो हो ताई मी कॉल करेल.
चला मग, हां माझ्या बाईकची राईड घ्या रागिनीजी, हां चला.
हम्म, जलने वाले जलते हैं, जलाना हमारा काम है और सब तो लोग जानते हैं क्योंकि शांताबाई मेरा नाम है. <laughs> शांताबाई तू हे बरोबर नाही केलं, पाहून घेईन मी सर्वांना. हं? आधीला आधी पाहून घेईन आणि तुम्हाला पण पाहून घेईन. हं? अगं बाई मोनिकाला राग आला वाटते. हां पाहते बाई मोनिकाला जाऊन. Thank you so much काकू, तुम्ही आल्या, तुमच्यामुळे खूप आम्हाला आधार वाटला आणि सपोर्ट वाटला. <laughs> जाऊ दे ना व, कायले आधार आणि सपोर्ट बाई, हिंमत ठेवा लागते, हार नाही लागत फक्त. पाहिलं ना हं, कसं हिचा मोनिकाचा चेहरा कसा झाला, हं, कशी जीवा आली तिची, असंच पाहिजे मोनिकाले. <laughs> मजा आली. हो हो काकू खूप मजा आली. चला या चहा पिऊन जा बरं आता, तशा जाऊ नका. हो हो तसं पण मी चहा पिऊनच जाते. हं मी आले आणि योगिता चहाचा चाय नाही पिन मग तर गोष्टच गेली. <laughs> हो हो चला काकू चला.